होय, काय आहे ते?
हाय का? दिदी जाऊ द्याली मला दुकानात.
नाही बघ, आम्हाला प्रॅक्टिस सांगितलेली.
काय याची?
कुठं झाड फिरायला गेलो ना, म्हणलं आज डोंगर.
हे बघ, असं हे याच्यात गुंतलं पाहिजे.
गुते बरं. काय चाललं? काहीच नाही, प्रॅक्टिस चालू आहे. आ
मग एक अंगडा नाही का सापडलं, ते बहीण गाणं करतो.
पेलू, तुला सापडलं होतं ना काल मग?
मी जातो मग काय झालं?
काय नाही जायचं, झाडावर नाही जायचं. झाडावर गेला पडला बिडला तर.
नाही.
मराठी कळते ना?
ते पाय.
ते खेळ तू.
म्हणजे ते नाही चालेल.
हो इकडं उन्हाचं फसावली. हा. छायाताई नमस्कार दादा, कशा आहात? जेवण वगैरे झालं का? कसे दिसता तुम्ही? डीपीला आहे आम्ही. हे पहा, असे दिसतो आम्ही. दिसलं का? काय झालं का जेवण? हो दादा, कोंबडी दादा, तुमचं झालं का जेवण? जेवण वगैरे झालं तरच लाईव्ह चालू केली मी. देसी कोंबडं, हो देसी कोंबडं. हो ना, ते म्हणते कसे दिसता तुम्ही? मी म्हणलं हे काय आम्ही असं दिसतो. दाखवा की हे काय. देसी कोंबडं नाही व दादा आमच्याकडे. आमच्याकडे बैल असतात हे पा. देसी कोंबडं वगैरे काही न नसतं आमच्याकडे. तुमच्या दाजी कोंबडं बिंबडं आवडत नाही. आमच्या घरी काहीच नाही शेतात. ए फसावली तिकडं. लाईक करा. जेवण झालं का दादा? आमचा बैल एकच राहिला घरी होते ना आधी. नाही हो दादा, कुठं आहे? कुठं दिसलं तुम्हाला? नाव दे. देसी कोंबडं, देसी कोंबडं म्हणजे काय? करतो ताई जेवण आता. हो का? काय बनवलं जेवण करायला? तुम्ही नाही बरं का, माझ्या वहिनीनं काय बनवलं?
दगडाच्या वर नाही जात. आता काय दबला दबला.
हे बा, आमच्या इकडं असं थंडगार असा लिंब आहे. मस्त सावली आहे धुळा.
नाही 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 नाही.
ए इकडे या, चला. गावरान कोंबडं म्हणजे देसी कोंबडं. ती दोघं कोण आहेत? मुलं आहेत.
झाली झाली एक बारी झाली भाऊ.
बस बस आता बस पडतान.
मी लागली
नाही वर नाही जाऊ, वर गेल्यावर खाली पडलं, खाली दगड आहे माय.
लागली.
ते डॉक्टर म्हणते नियाड आहे का तू? मराठी कळते ना? लागन त्याच्या डोळ्याला. लग्न कुठं झालं ताई अजून नाही? अरे बापरे, करा ना मग लवकर लग्न. आईने बनवला स्वयंपाक आज, वरण भात पोळी भाजी. अरे वा,
तू मध्ये बस का?
करा दादा लवकर लग्न, आम्हाला पण लग्नाला यायचं तुमच्या. मग करतो ना हो. <coughs> लागन लागन व्हा इकडं.
मला काही सांग ना. मी आपल्या झाडाचं.
लाईक करा.
लाईक करा. Thank you दादा. सोनू तुम्ही दिसत नाही हो. कसं काय हो, आम्हाला तर दिसतं. माझा पुढचा कॅमेरा खराब आहे हो. आमचा बैल पहा. आम्ही काय पाहायचं, आमचा बैल पहा. आम्ही काय खेडेगावातली येडी माणसं. दादा आहेत का ताई, मला कमेंट करून सांगा. तुम्हाला मी पाहिजे का? माझ्या व्हिडिओमध्ये जाऊन पहा. एक विचारू का? हो विचारा.
झाल मोलन ना.
आता वा इकडे, बस झालं, बस झाला खेळ. अभ्यास करा चला.
ती दावगी मामा.
काय ते कशा दाव येस नाही का बैलाची मग?
मग दावायचे त्याला गेलते नाही.
तुमचं लग्न झालंय का? भाऊ माझ्या दा दादा आहे का ताई? माझ्या मुलांचं पण लग्न झालं. माझे नातू आहे तिथं. पाहिजे का तुम्हाला? हे पहा माझे नातू. हे पहा, हा एक माझा नातू, हा एक माझा नातू. आजी म्हणतो का आई मला सांग बरं त्यांना. आजीच म्हण, आजीच छान वाटतं. प्लीज मराठीत कमेंट करा. तुमचं गाव कोणतं? तुमचं कोणतं? आमचं जालना.
आमचं जालना आहे. तुमचं कोणतं आहे? माकड तोंडाच्या.
ऐकून आहे. अरे
तुझ्या हाताला काय सरप डसला होय रे?
काय झालं? काय झालं?
त्याच्या हाताला सरप डसला केवढा, बाप रे.
फुलेले
नांदेड हो का? ए शांत बसा, चला व्हा घरात.
लाईक करा.
बोला, कमेंट करा.
आजी लाईक कोण करीत?
मला तुम्ही आवडता हो का? भाजी जाऊन खा माझी मग चॅनलवरती. <laughs>
गेलेले काही सांग मी बोकांडी फसलो.
ए शांत बसा. <laughs> हसत आहे सोनू. काऊन हसू आलं? माकड तोंडाच्या म्हणले म्हणून हसू आलं का? भाजी खा म्हणले म्हणून हसू आलं? तुला आहे का?
मम्मी बंद नको. आ आ
मम्मी याला
हे शांत बसा.
आजी.
आजी.
आजी लाईक कोण करीत? तुमच्याकडे सापसून काय का?
साप सुंग्या साप सुंग्या.
ए शांत बसा ना.
हे माय बोकंड.
अरे ऊन आहे का काही? उठा उठा उठा. अरे शांत बसा ना.
बस धरूला बोलते.
हे बा धरू.
मग काय करतो?
हम्म. बहात्तर. नाही. काय नाही.
देतो काय मी म्हणते हे
नाही दिसलं.
हो.
काय?
हा, दाखवा मग मला.
दिसलं नाही का ते आले ते
बापरे बाप,
लय गेलो मी.
मी काही घ्यायला चाललो होतो ना, माझ धपकून दिसली पडली ना.
दूध भेटलं नाही का
आता किती वर्षाची दिसते या. हा, कडीच्या डब्यात आहे, कडीच्या डब्यात.
कधीच काम ठेवलं या याच
कडीच्या डब्यातच आणलं मग कडीच्या डब्यातच ठेवलं.
आणि ते याच कोण ठेवलं?
लय गरम होतं. कायच?
डबा कुठे?
तिथं आहे ना गॅस याच्या रॅकवर.
लेकवर आहे ना बाई.
हम्म.
हा हा आजी, त्यांना त्यांना म्हणणं लाईक करा.
जाऊ दे नवी कोण नाही करत, त्याला कळतच नाही लाईक करायचं आणि काय म्हणायचं.
ते म्हणले हे करा.
ते आ
जा बाई, काय म्हणते आई.
रोज रोज दूध नाही का म्हणते.
आ
रोजचं दूध संपलं ना आता.
आ आ आ, तिला माहित आहे.
हम्म. चहा दोनदा तीनदा झाली ना. गाण्याला मागून परत चहा केली.
माझं
असं ठेव म्हणलं तरी महाराज मला म्हणते डच.
ऐ शिकायचं.
आम्ही नाही डस खोलो.
का बरे यांना करत नाही मग उठाचा कटाळा येतो, खायचं सारखं नाही खाल्लं.
पोरायला सांगा ना मग.
नाही खाल्लं.
गंडीच्या सांग चिपारे, मराठी कळत नाही.
हे बघ अंगात.
अरे.